नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग सर्वांचं. आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आता आमचं तुळजापूरचं दर्शन झालेलं आहे. हे आमची पोपो. तुळजापूरचं दर्शन झालंय. तुळजापूरून आम्ही आता पंढरपूरला चाललोय. तर आम्हाला निघायला निघेपर्यंत उशीर झाला. इकडून आम्हाला एकशे वीस किलोमीटर दाखवते. तीन तास पंधरा किलो पंधरा मिनिटाचा रस्ता आहे आणि आणि त्यामध्ये आमचं जेवण बाकी आहे. जेवण वगैरे आम्ही निघणार. तुळजापूरचं छान दर्शन झालंय. तुळजापूरचे जर तुम्ही व्हिडिओ हे बघितलं नसेल, व्हिडिओ जाऊन बघा आणि खूप सारं प्रेम द्या. कारण का प्रत्येक मंदिराचा एक प्रोटोकॉल असतो, त्याच्यामुळे आम्ही मंदिरातले आतले जेवढे व्हिडिओ शूट घेऊ शकत नाही. जेवढं मला शक्य झालं तेवढं मी व्हिडिओ शूट करून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. आणि बाकीचे आता पुढे आम्ही पंढरपूरला चाललोय. पंढरपूरला पण पोचायला आम्हाला संध्याकाळ होणारच आहे, कारण का इकडेच आम्हाला आता बारा वाजले. त्याच्यानंतर जेवणार, तिकडे पोचणार. सो बघूया फायनली कसं होतंय. व्हिडिओला सुरुवात करूया. आता थांबलो आम्ही जेवायला. सुन्या
पोपो
पोपो काय खाते तू?
काय करता बाहेर?
काय खाल्लं?
एवढी भारी केस आली होती ना, जायवळ करायला लावलं घरातलं मी. परत
तर आपण पोचलो आहे पंढरपुरामध्ये. पंढरपुरामध्ये चंद्रभागेच्या तीरी आणि हा समोरचा सूर्यास्त आणि ही चंद्रभागाची नदी. त्या ब्रिजवर आता आम्ही त्या साईडला आहे विठुरायाचं मंदिर. आणि हे पहा, ब्लर, हा आता बघा चंद्रभागा. जर तुम्ही गाणं ऐकलं असेल, चंद्रभागेच्या तीरी. संध्याकाळचं एकदम शांत वातावरण, समोर सनसेट होतोय, इकडे चंद्रभागा, तिकडे विठुरायाचं मंदिर. वा, अप्रतिम दर्शन. अरे वा, विठुरायाच्या भूमीमध्ये प्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला नमन करून आपण पंढरपूर भूमीत प्रवेश करत आहोत. आता कुठे मंदिर आहे मला पण नाही माहिती. चला मॅप सरळ दाखवतोय, इकडे जाऊया. हा लेफ्ट.
विठ्ठल रुक्माई मंदिर इकडे सरळ जायचंय. चला, जसं तुम्ही पुढे येता तसं तुम्हाला श्री भगवान श्रीकृष्ण मंदिर भेटतं. याच मंदिराच्या मागे गणपती बाप्पाचं मंदिर आहे, ते तुम्हाला मी नंतर दाखवतो. आता इथून लेफ्ट घेतल्यावर हे बघा श्रीकृष्ण मंदिर, इथून लेफ्ट घेऊन पार्किंग वगैरे आहे आणि ते विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे. हा, या साईडला आपल्याला जायचं लेफ्ट साईडला. इकडे पार्किंग आहे, पे पार्किंग वगैरे पन्नास रुपये वगैरे घेतात, पन्नास रुपये शंभर रुपये. ते बघ हे मंदिर आहे, त्या साईडला श्री भगवान कृष्ण मंदिर आहे आणि ह्या साईडला श्री सिद्धिविनायक मंदिर, गणपती बाप्पाचं मंदिर आहे. चला गणपती बाप्पाला नमन करून आपण विठुरायाच्या दर्शनाला जाऊया. आज गर्दी आहे दिसते थोडीफार, कारण का आज सोमवार असल्यामुळे एवढी दिसत नाही, पण आता मी पण पहिल्यांदाच आलोय पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक व्हायला. हे माझे व्हिडिओ बघणाऱ्यांना मी थोडं मी त्यांची माफी मागतो, कारण काय मी एवढा प्रोफेशनल व्हिडिओग्राफर नाही आहे की एकदम व्यवस्थित शूट करा हे करा. मी थोडा चालता चालता शूट करतो, त्याच्यामुळे मला एवढं प्रॉपर येत नाही, पण मी प्रयत्न करेन चांगले व्हिडिओ पुढे तुम्हाला दाखवण्याचा. हे विठ्ठलचे विठ्ठल विठुरायाचे मूर्ती आहेत, विठ्ठलराया विठ्ठल रखुमाईचे तुमच्या मंदिरात ठेवण्यासाठी. हे बघा एकदम छान असे छान वाटतं असं बघायला एकदम. जर तुम्ही इथे आलात तिथे बघितलं तर ते वेगळीच येते. भगवान श्रीकृष्णाची पण मूर्ती आहे इकडे, तुम्हाला घरी नेण्यासाठी प्रसाद, भंडारा, गंध. तर आम्ही आता आलोय पश्चिम द्वारापाशी. पश्चिम द्वाराकडून हे मंदिराचा कळस दिसतोय वरती आणि इथून आपल्याला पुढे जायचंय अजून खूप, कारण काय मेन जी रांग आहे ती तिकडून लागते, आपण खूप मागे आहे अजून. हे बघा इथे ही रक काय श्री रखुमाई रुक्मिणी द्वार, पश्चिम द्वाराच्या मागच्या साईडला, कळसाच्या मागच्या बाजूला.
याची रुक्मिणी बघा कशी बबडी. विठ्ठल विठ्ठल कर विठ्ठल विठ्ठल. <laughs> नमो नमो.
आज गर्दी पाहून असं वाटतंय की आज गर्दी खूप आहे आणि गणपती वर्ध आहे आणि आज शनिवार असल्यामुळे गर्दी खूपच वाढलेली आहे. आणि हे मेन आणि अजून मी मंदिराच्या पाशी गेलो नाही, मंदिराच्या ह्या साईडलाच आहे आम्ही, मंदिराच्या पश्चिम द्वाराच्या इथे आहे. ते ग्रामस्थांना राहायला वगैरे ते लोक लाईन लावली
विठ्ठल विठ्ठल. जरा तू असं फिर ना, असं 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 तू असं तू असं.
प्रॉपर बनव एकदम त्याला.
क्यूट वाटतंय. बिचारी बघ किती शांत जाम क्यूट दिसते यार.
एक नंबर, एकच नंबर.
काळा टिक्का बरोबर नाही लागत.
आपण आता चालत मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वार जिथे मेन गेट आहे, जिथून आतमध्ये प्रवेश केला जातो तिथे आहे. आणि ही तुम्ही लाईन पाहू शकता, ही लाईन खूप आहे. आम्ही तिथे चौकशी केली, तिथे आम्हाला सांगितलं हे तीन तास लाईनमध्ये आहेत लोक. तुम्ही बघू शकता हे मुख्य दर्शन मंडप.
भजन काय तो
हरे.
हे उज्ज्वला सेतू दिसतंय ना, त्याच्यावर जी लोकं बसलेली आहेत ती विठ्ठलाच्या दर्शनासाठी आलेली दुपारपासून माणसं बसली आहेत. त्यांना तिकडे पोचायला सकाळ होणार, एवढी लांब लाईन आहे. नंतर रात्री कदाचित मंदिर बंद पण करतील त्यासाठी. तसं तुम्ही पुढे आल्यावर हे द्वारकाधीश मंदिर दिसेल तुम्हाला. ह्याची बांधकाम निर्मिती याचे बाराशे प-, पन्नास साली करण्यात आली आहे. त्याला शिंदे सरकार वाडा म्हणून पण ओळखला जातो. ह्याची तुम्ही डागडुजी झाल्यामुळे खूप जुनं मंदिर आहे ते. तर आपण आता आलोय चंद्रभागेच्या तीरी. चंद्रभागेच्या तीरी असं नाही, ह्या नदीचं खरं नाव आहे भीमा नदी, कारण ही भीमाशंकराच्या इथून, अ, उगमस्थान आहे, ती इथपर्यंत आलेली आहे. आणि हिचा जो आकार आहे हा अर्ध्या चंद्रासारखा आकार असल्यामुळे हिला चंद्रभागा म्हटलं जातं. असं मला जी माहिती भेटली त्याच्यानुसार मी तुम्हाला सांगितलं. आणि आता थोडं पाणी कमी आहे, तर बाकीचं आपण पुढे जाऊया, तिकडे जाऊन बघूया कसं काय आहे तिकडचं. बाकी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. तर आपण आता आलोय चंद्रभागेच्या, अ, किनारी. चंद्रभागेच्या किनारी इथं असं बोललं जातं की चंद्रभागेच्या किनारी, अ, सॉरी चंद्रभागेच्या इथं स्नान करून तुम्ही भक्त पुंडलिकाचं दर्शन घेऊन, हे भक्त पुंडलिकांचं मंदिर आहे, इथं दर्शन घेऊन नंतर तुम्ही विठुराच्या दर्शनाला जायचं, अशी इथली प्रथा आहे. हे भक्त पुंडलिकांचं मंदिर आहे. अ, मंदिराचं बांधकाम चालू आहे. इथून दर्शन घेऊन, अ, आंघोळ करून बरीचशी लोकं बघा इथे ते, अ, दर्शनाला पण लाईन आहे इथे. जर तुम्ही, अ, आषाढी कार्तिकीला आलात तर इथलं माहोल वेगळा असतो आणि आताचं हे वेगळं चित्र वेगळं आहे इथे. या चंद्रभागेच्या किनारी भाविक आंघोळ करून पहिलं भक्त पुंडलिकाचं दर्शन घेतात, नंतर विठुरायाच्या दर्शनाला जातात. सुमारे पाच हजार वर्षापूर्वी भक्त पुंडलिक हे विठुरायाचे सगळ्यात मोठे भक्त होते. तर त्यांच्या भक्तीला प्रसन्न होऊन विठुराया स्वतः त्यांना दर्शन देण्यासाठी प्रकट झाले होते. तर त्यावेळी भक्त पुंडलिक हे आईवडिलांची सेवा करण्यात मग्न असल्यामुळे त्यांनी पांडुरंगाला उभं राहण्यासाठी त्यांनी वीट फेकली होती आणि त्या विटेवर अजूनही विठुराया अठ्ठावीस युगं लोटली तरी त्या विटेवर उभं राहून भक्तांना आपलं दर्शन देतात. आणि असं म्हटलं जातं की यात्रेच्या वेळी सर्व भक्तांना दर्शन देता यावं म्हणून पांडुरंग हे कळसावर विराजमान होतात. म्हणून यात्रेच्या वेळी भाविक हे कळसाचं दर्शन घेऊन नंतर परतीच्या प्रवासाला निघतात. हे भक्त पुंडलिकांचे मंदिर आहे, त्याचं मंदिराचं काम चालू आहे. आणि जे त्या साईडला तुम्हाला लाईट दिसत आहेत छोट्या, ते इस्कॉन टेम्पल आहे. तिथून जे बोट वगैरे आहेत ना, ते इथून तुम्हाला तिकडे नेतात. जर तुम्ही तिकडून आलात हायवेवरून पण तुम्ही जाऊ शकता. तसंच चंद्रभागेच्या किनाऱ्यापासून पाच मिनिटाच्या अंतरावर हे विठुरायाचं मंदिर आहे. आणि तसंच तुम्ही मंदिराच्या समोर आल्यावर तुम्हाला ही संत चोखामेळा महाराजांची समाधी दिसते. हे बघा, या साईडला जिथे मंदिराचा मेन प्रवेशद्वार आहे त्याच्याच बाजूला समोरच आहे ही. तर संत चोखामेळा महाराजांच्या समाधीचं दर्शन घेतल्यानंतर तुम्ही मंदिराची जी पहिली पायरी आहे त्याच्या पहिल्या पायरीवर संत नामदेव महाराजांची समाधी आहे, तिथे दर्शन घेऊन तुम्ही विठुराच्या दर्शनाला जाऊ शकता.
पाहिजे तसं दर्शन झालं ना आमचं. गर्दी खूप आहे आतमध्ये, जवळजवळ तीन पाठी मंदिर बघा. हे कुठे गेले सुना? तर मी काहीतरी देवाचं सामान घेत असताना हे लोक पुढे निघून आलेत. बघू कुठे.
तर आपलं पांडुरंगाचं दर्शन झालेलं नाहीये, तर आपण ही ज्या मूर्त्या दिसत आहेत तिथेच आपण पांडुरंगाचं दर्शन घेऊया, कारण का देव हा सगळीकडे असतो. पण आपण याच्यामध्ये देव शोधून आपण विठुरायाचं दर्शन घेऊया. तुम्ही पण दर्शन घ्या.
विठ्ठल नामाचा
आणि हे छोट्या छोट्या मूर्त्या जर तुम्हाला मंदिरामध्ये गाडीमध्ये लावायच्या असतील किंवा तुम्हाला स्थापन करायच्या असतील तर तुम्ही इथून मूर्त्या वगैरे घेऊन करू शकता.
छान मूर्ती.
गणपती बाप्पा मोरया.
हे माऊली होतो.
नाही, तुम्ही तुमच्यामध्येच ठेवा फोटो, आम्हाला पाठवा. दर्शन झालंय आमचं. आता आम्ही निघालो अक्कलकोट. अक्कलकोटला इथून तीन चार तास तरी लागलो ना, तीन तास दाखवतो. एकशे वीस किलोमीटर आहे, एकशे वीस किलोमीटर.
चार पॉईंट चार किलोमीटर वाकरी.
दर्शन एवढं गर्दी खूप होती दर्शनाला इकडे.
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. तर नमस्कार मंडळी, अशा प्रकारे आपलं दर्शन झालेलं आहे. तर आता आम्ही अक्कलकोटला जातोय पुढच्या दर्शनासाठी. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. मला जसं सांगता आलं तसं मी सांगितलं.